नमस्कार, सोने आणि चांदीचे आजचे ताजे भाव या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलवर रोज सोने चांदीचे अचूक आणि बाजारपेठेतील महत्त्वाचे भाव प्रकाशित केले जातात. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तात्काळ सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही जी माहिती घेऊन येतो ती केवळ दरांची अपडेट नाही, तर तुमच्या आर्थिक निर्णयासाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी असते. गेल्या काही आठवड्यापासून सोन्या चांदीच्या दरांमध्ये जो हाहाकार माजला आहे, त्याने गुंतवणूकदार आणि सामान्य खरेदीदार दोघांनाही गोंधळात टाकले आहे. संपूर्ण जगात, होय, केवळ भारतातच नव्हे तर जगभरात सोन्याच्या किमती अचानक इतक्या कोसळल्या आहेत की ज्यांना दागिने बनवायचे आहेत किंवा गुंतवणूक करायची आहे त्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, हा सोनेरी क्षण आहे की शांत वादळापूर्वीची स्तब्धता? मागील 7 दिवसात चांदीचे दर प्रति किलोग्राम 11,000 रुपयांनी स्वस्त झाले आहेत आणि सोन्यामध्ये तब्बल 10,000 रुपयांची मोठी घसरण अनुभवली आहे. ही घसरण तात्पुरती विश्रांती आहे की दीर्घकाळ स्वस्त सोन्याचा काळ सुरू झाला आहे? या प्रश्नाचे उत्तर आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. लग्न सराईच्या काळात ज्यांनी सोने चांदी खरेदी करण्याची योजना आखली आहे त्यांच्यासाठी ही बातमी एकतर प्रचंड आनंदाची ठरू शकते किंवा एक मोठी चूक करण्यापासून वाचवू शकते. आज आपण सोन्या चांदीचे ताजे दर काय आहेत, या ऐतिहासिक घसरणीमागे खरी कारणे काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं वरिष्ठ विश्लेषक आणि जागतिक तज्ज्ञांचं मत काय आहे, येत्या काही महिन्यात हे दर आणखीन खाली येतील का, का आकाशाला भेटतील? तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे सखोल विश्लेषण आणि अचूक उत्तरे घेऊन आम्ही आलो आहोत. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी आर्थिक योजना आखण्यापूर्वी सोन्या चांदीच्या या गूढ वेगवान बदलांना पूर्णपणे समजून घेण्यासाठी काही मिनिटे अत्यंत काळजीपूर्वक पहा. ही केवळ दराची बातमी नाही, ही तुमच्या आर्थिक भविष्याची दिशा ठरवणारी बातमी आहे. आज भारतीय सराफा बाजारानुसार सोने आणि चांदीचे ताजे भाव समोर आले आहेत. त्यांनी बाजारात मोठी खळबळ उडून दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घसरणीमुळे अनेकांना दिलासा मिळाला आहे, पण या दिलासामागे एक मोठी अस्थिरता लपलेली आहे. मित्रांनो, चांदीचे दर 15 ऑक्टोबर रोजी 1,90,000 रुपयांवर पोहोचले होते. त्यानंतर मग चांदीमध्ये 5 नोव्हेंबरपर्यंत 40,000 रुपयांची मोठी घसरण झाली. म्हणजेच 5 नोव्हेंबरला चांदीचा भाव हा 1,50,000 रुपये एवढा होता. पुन्हा मग मार्केटमध्ये चांदीची मोठ्या प्रमाणात खरेदी झाली. चांदीच्या भावात मोठी उसळी बघायला भेटली. 5 नोव्हेंबर पासून ते 13 नोव्हेंबर पर्यंत चांदीच्या भावात तब्बल 23,000 रुपयांची वाढ झाली. तेव्हा 13 नोव्हेंबरला चांदीचा भाव प्रति किलो 1,73,000 रुपयांवर पोहोचला होता. पण या हप्त्यात मात्र चांदीमध्ये मोठी घसरण बघायला मिळालेली आहे. सलग 7 दिवसांपासून चांदीचे रेट हे घसरत आहेत. आजच्या भावानुसार तब्बल 8,000 रुपयांची चांदीमध्ये घसरण झालेली आहे. चला तर बघूया आजचे चांदीचे दर. आज 1 ग्राम चांदीचा भाव 165 रुपये आहे, तर 8 ग्राम चांदीचा भाव 1320 रुपये आहे आणि 10 ग्राम चांदीचा भाव 1650 इतका नोंदवला गेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 100 ग्राम चांदीसाठी 16,500 रुपये आणि 1 किलो चांदीसाठी 1,65,000 रुपये असा ताजा भाव आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाच्या बातमीकडे वळूया, ती म्हणजे सोन्याचे ताजे भाव. बघा मित्रांनो, आपण सगळ्यांनीच बघितलं की 15 ऑक्टोबरला सोन्याच्या दरांमध्ये प्रचंड वाढ झाली होती. 24 कॅरेट सोने 1,34,000 रुपयांपर्यंत पोहोचले होते. पण त्यानंतर मात्र बाजारात मोठी घसरण बघायला मिळाली. ही घसरण का झाली? तर जेवढे पण मोठे इन्व्हेस्टर होते, त्या गुंतवणूकदारांनी आपलं प्रॉफिट बुक केलं आणि त्यानंतर मार्केटमध्ये एक मोठी घसरण आपल्याला बघायला मिळाली. 5 नोव्हेंबरपर्यंत सोन्याच्या भावात तब्बल 14,000 रुपयांची आपल्याला मोठी घसरण बघायला मिळाली. 5 नोव्हेंबरला 24 कॅरेट सोन्याचा भाव होता 1,20,000, परंतु त्यानंतर मात्र बाजारात पुन्हा एकदा तेजी बघायला भेटली. 13 नोव्हेंबरला सोन्याचा भाव परत एकदा 8,600 रुपयांनी वाढला. 13 नोव्हेंबरला 24 कॅरेट सोन्याचा भाव होता 1,28,650 रुपये. हा भाव बघून ग्राहकांच्या भुवया उंचवल्या. ग्राहकांना असे वाटले की आता परत एकदा सोन्याच्या भावात एक मोठी तेजी बघायला मिळते की काय, आणि सोन्याचा जो 1,34,000 रुपयांचा रेकॉर्ड होता तो तुटून सोनं 1.5 लाखाच्या पुढे जातं की काय. मग त्यामुळे बाजारात एक पॅनिक सिच्युएशन तयार झाली. पण मित्रांनो, सोन्याचा भाव वाढण्याऐवजी सोन्यामध्ये परत एकदा मागच्या हप्त्यात झपाट्याने जी आहे घसरण सुरू झाली आणि मागील 7 दिवसांपासून सोने जे आहे सोन्याच्या भावामध्ये घसरण बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया आजचे सोन्याचे ताजे दर. सर्वप्रथम 18 कॅरेट सोन्याचे आजचे दर बघूया. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा भाव आहे 9,319 रुपये. 8 ग्राम सोन्याचा भाव आहे 74,552 रुपये. 10 ग्राम सोन्याचा भाव 93,190 रुपये, तर 100 ग्रामसाठी 9,31,900 रुपये मोजावे लागतील. आता बघूयात 22 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे दर. आज 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा भाव 11,390 रुपये. 8 ग्राम सोन्याचा भाव 91,120 रुपये. 10 ग्राम सोन्याचा भाव 1,13,900 रुपये, तर 100 ग्राम सोन्याचा भाव 11,39,000 रुपये. मित्रांनो, आता आपण शुद्ध सोने म्हणजे 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव बघूया. आज 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा भाव आहे 12,426 रुपये. 8 ग्राम सोन्याचा भाव 99,408 रुपये. 100 ग्राम सोन्याचा भाव 1,24,260 रुपये, तर 100 ग्रामसाठी हा दर 12,42,600 रुपये एवढा आहे. मित्रांनो, हे दर घाऊक असल्याने तुम्हाला स्थानिक बाजारात खरेदी करताना या दरांवर 3% GST आणि मेकिंग चार्ज स्वतंत्रपणे द्यावा लागेल. गुंतवणुकीची योग्य वेळ आहे की नाही, तज्ज्ञांचं काय मत आहे? तर मित्रांनो, जर तुम्ही सोने चांदीचे दागिने बनवण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे असे विश्लेषक मानतात.
कारण रिझर्व्ह बँकेसह जगातील अनेक सेंट्रल बँका सातत्याने सोने खरेदी करत आहेत. याशिवाय चीनने आपल्या देशातील सोन्याच्या विक्रीवर कर धोरणांमध्ये बदल केले आहेत, ज्यामुळे पुढील महिन्यांमध्ये किमतीमध्ये मोठे चढउतार दिसू शकतात. वरिष्ठ विश्लेषकांचा अंतिम आणि स्पष्ट सल्ला आहे की तुम्ही प्रत्येक घसरणीवर थोडे थोडे सोने खरेदी करत राहायला हवे. याचे कारण असे आहे की दीर्घकाळात सोने आणि चांदी या दोन्हीमध्ये वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. सध्याच्या जागतिक अस्थिरतेमुळे सोन्या चांदीच्या दरात मोठा चढउतार कायम आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार जर अमेरिकेतील नवीन आर्थिक धोरणे डिसेंबर 2025च्या अखेरीस स्पष्ट झाली आणि भारतासोबतचे व्यापारी संबंध सुधारले, तर सोन्या चांदीच्या किमतीमध्ये स्थिरता येऊ शकते. तसेच जर येत्या काही दिवसात जागतिक शांततेची कोणतीही बातमी आली, उदाहरणार्थ रशिया युक्रेनमध्ये करार झाला, मध्य पूर्वेतील तणाव कमी झाला किंवा चीन आणि अमेरिकेमधील व्यापार युद्धामध्ये घट झाली आणि अमेरिकन डॉलर कमजोर झाला, त्याचबरोबर फेडरल रिझर्व्हने व्याजदरांमध्ये कपात केली, तर जागतिक अनिश्चितता संपुष्टात येईल. या अत्यंत सकारात्मक परिस्थितीत काही विश्लेषकांच्या मते सोने प्रति 10 ग्राम 1,15,000 रुपये ते 1,10,000 रुपयांच्या जवळपास आणि चांदी प्रति किलो 1,35,000 ते 1,40,000 रुपयाच्या दरम्यान खाली येण्याचा अंदाज आहे. मात्र हा अंदाज पूर्णपणे जागतिक शांतता आणि आर्थिक स्थैर्यावर अवलंबून आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला प्रत्येक घसरणीवर थोडी थोडी खरेदी करणे हीच सर्वात चांगली आणि सुरक्षित रणनीती आहे. आता या घसरणीच्या मूळ कारणांवर आणि भविष्यातील शक्यतांवर लक्ष केंद्रित करूया. सोन्या चांदीच्या दरात या मोठ्या चढउतारामागे आंतरराष्ट्रीय बाजारातील काही महत्त्वपूर्ण घटक कारणीभूत आहेत. सध्या अमेरिकेत ट्रम्प प्रशासनाच्या धोरणांचा आणि चीनच्या अलीकडे आर्थिक निर्णयांचा चांदीच्या जागतिक मागणीवर मोठा परिणाम झाला आहे. सर्वात मोठा प्रभाव अमेरिकेतील डॉलरच्या मजबूतीमुळे आणि फेडरल रिझर्व्हच्या भूमिकेमुळे दिसून येत आहे. अमेरिकेतील फेडरल रिझर्व्हने व्याजदरात कपात करण्याची शक्यता कमी असल्याने गुंतवणूकदार सोन्यासारख्या सुरक्षित मालमत्तेऐवजी डॉलरमध्ये गुंतवणूक करण्यास प्राधान्य देत आहे. परिणामी डॉलर मजबूत होत आहे. सोन्या चांदीच्या किमतींवर दबाव वाढत आहे. अनेक ठिकाणी नफा बुकिंग देखील दिसून येत आहे, ज्यामुळे बाजारात घसरण कायम आहे. तथापि वरिष्ठ विश्लेषकांचे मत आहे की घसरण तात्पुरती आहे. त्यांचे विश्लेषण स्पष्टपणे सांगते की सोन्या चांदीचा दीर्घकालीन ट्रेंड सकारात्मक राहील. याचे मुख्य कारण म्हणजे औद्योगिक वापर आणि इलेक्ट्रिक वाहनांमध्ये चांदीची वाढती मागणी, ज्यामुळे चांदीचा फंडामेंटल आधार मजबूत झाला आहे. तर मित्रांनो, सोने आणि चांदीमध्ये जो भाव वाढ होत आहे त्याची तीन मोठी कारणे आहेत. बघा, पहिलं कारण जे आहे चीनची सोन्याची वाढती खरेदी. अनेक आंतरराष्ट्रीय अहवाल दर्शवतात की चीन आपल्या सोन्याचा साठा सातत्याने वाढवत आहे. चीनसारखी मोठी अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे, तेव्हा जागतिक बाजारात सोन्याला एक मजबूत आधार मिळतो. सध्या चीन शांतपणे सोन्याचा साठा करत असल्याची चर्चा आहे.
ज्याचा परिणाम येत्या काळात किमतीवर दिसणार आहे. आता दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मध्य पूर्वेतील भूराजकीय तणाव. जगात जेव्हा जेव्हा अनिश्चितता वाढते तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित जागेचा शोध घेतात आणि यामध्ये सर्वात पहिलं नाव येतं ते सोन्याचे. येत्या काळात भूराजकीय धोका वाढल्यास जगभरातील गुंतवणूकदार सोन्याकडे वळतील आणि त्यामुळे सोन्याचे दर प्रचंड वाढतील. तर तिसरं कारण आहे भारत आणि आशियातील वाढती मागणी. भारतातील सण आणि विवाह समारंभाचा हंगाम जसा जसा जवळ येतो तशी तशी भारत आणि दुबईसारख्या मोठ्या बाजारांमध्ये सोन्याची मागणी वाढते. यावर्षी ज्वेलर्सकडून जोरदार खरेदी होण्याची अपेक्षा आहे. मागणी वाढल्यास किमती खाली राहणे शक्य नाही. तर मित्रांनो, आजचं जर तुम्हाला अनालिसिस आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.